पडलं आणि दुपारी आपण त्यांना मोबाईलद्वारे आपण त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर त्यांना आपल्या विद्यार्थ्यांतर्फे, शाळेतर्फे शुभेच्छा दिल्या आणि आपल्या शुभेच्छा त्यांच्याकडे पोहोचत नाही तर लगेच त्यांनी सांगितलं की आज वाढदिवस आहे तर आपण या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी देऊया. भरत भाऊंचा लगेच कॉल आला की विद्यार्थ्यांना साहित्य वाटपसाठी आम्ही येत आहोत. बघा, प्र प्रत्येकजण आपापल्या परीने घरी वाढदिवस साजरा करतो, आपल्या मित्रांसोबत करतो, आपल्या नातेवाईकांसोबत करतो, परंतु बघा एक नुसता एक दोन मिनिटाचा आपण व्हिडिओ पाठवला तर लगेच त्यांनी हां हां योगेश भाऊंनी सांगितलं आणि भरत भाऊंनी पण सांगितलं की बघा मुलांनी तिकडे वाढदिवस साजरा केला, लगेच त्यांनी स्वतः गेले आणि ते आपले विद्यार्थी किती आहेत त्यांनी वयानुसार पट मागवला.
योगेश योगेश भाऊनी सांगितलं.
आपले सांगितलं की आपल्या शाळेमध्ये एकशे एक्क्याण्णव ब्याण्णव विद्यार्थी आहेत, तर लगेच तेवढ्या विद्यार्थ्यांसाठी जे साहित्य मिळेल ते साहित्य आजच्या आजच द्यायचं, कारण आज वाढदिवस आहे, एवढी त्यांनी तत्परता दाखवली. परंतु येत असताना ट्रॅफिक लागली, त्याच्यामुळे जरा उशीर झाला. परंतु असा वाढदिवस की आपल्यापुरती न कर ठेवता ग्रामीण भागातील विद्यार्थी असतील, गरीब विद्यार्थी असतील, त्यांच्या पर त्यांच्यासोबत सुद्धा आपण वाढदिवस साजरा केला पाहिजे, हाच हेतू घेऊन त्यांनी हा वाढदिवस आज साजरा केला. खरंच त्यांना वाढदिवसाच्या आपण पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा देऊया. त्यांचं पुढचं आयुष्य हे असं सुखासमाधानाचं, भरभराटीचं, दीर्घायुष्याने निरोगी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि पुन्हा एकदा आमच्या विद्यार्थ्यांतर्फे, सर्व शाळेतील शिक्षकांतर्फे, सर्व पालकांतर्फे त्यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित मान्यवर, तर या मान्यवरांचं आम्ही लगेच आम्हाला माहिती नाही पडत, परंतु आमच्याकडे जे विद्यार्थ्यांनी बनवलेली जी भेटवस्तू आहे ती आम्ही त्यांना देऊन या ठिकाणी आमच्या शाळेतर्फे त्यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका प्रतिभा मॅडम विनंती करतो, विभा मॅडम.
घ्या ना, घ्या ना.
आमच्या शाळेमध्ये सहज उपलब्ध होणारी भेटवस्तू तुम्हाला देतो. दपाट सरना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते त्यांना विद्यार्थ्यांनी बनवलेली वारली पेंटिंग, जी महाराष्ट्रातली एक प्रसिद्ध पेंटिंग आहे.